जीवनसत्व अ रेटिनॉल, जीवनसत्व ब वन थायमिन, जीवनसत्व ब दोन रायबोफ्लेविन, जीवनसत्व ब तीन नायसिन, जीवनसत्व ब पाच पॅन्टोथेनिक ॲसिड, जीवनसत्व ब सहा पायरिडॉक्सिन, जीवनसत्व ब सात बायोटिन, जीवनसत्व ब नऊ फॉलिक ॲसिड, जीवनसत्व ब बारा सायनोकोबालमिन, जीवनसत्व क ॲस्कॉर्बिक ॲसिड, जीवनसत्व ड कॅल्सिफेरॉल. तर ही होती महत्त्वाच्या अशा जीवनसत्वांची नावे. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये.